पहिली ते पाचवी हिंदी सक्ती करूनच बघा, दुकानं काय शाळाही बंद पाडेन, हा इशारा दिला आहे राज ठाकरेंनी. मीरा रोडमध्ये झालेल्या सभेत राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना थेट इशारा दिला. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांना इशारा दिला. अमराठी व्यापारी, हिंदी चॅनेल्स, हिंदी भाषा आणि मुंबई याबद्दल राज ठाकरेंनी या सभेत अनेक मुद्दे मांडले. राज ठाकरे यांच्या छोटेखानी सभेची चर्चा झाली ती सभेच्या ठिकाणामुळे. ज्या जोधपूर स्वीट्समध्ये मनसे कार्यकर्त्यांनी अमराठी व्यापाऱ्याला मारहाण केली होती तिथून जवळच ही सभा झाली. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेला मोर्चा, त्याला मिळालेली परवानगी, त्यानंतर मनसेनं आयोजित केलेला मोर्चा आणि त्याच्या परवानगीवरून झालेला राडा यामुळे मीरा भाईंदर हा भाग मागच्या काही दिवसांपासून मराठी अमराठी राजकारणाचा आणि वादाचा केंद्रबिंदू ठरला होता. त्याच मीरा रोड भागात राज ठाकरेंची सभा होती. मराठी अमराठी वाद, युतीच्या चर्चा, विधानभवनात झालेला राडा यावर राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. पण राज ठाकरे नेमकं काय बोलले, राज ठाकरेंनी आपल्या भाषणात कोणते प्रमुख मुद्दे मांडले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात पहिला मुद्दा मांडला तो मीरा भाईंदरमध्ये झालेल्या राड्याचा. मी मीरा भाईंदरमध्ये मुद्दामून आलो असं म्हणत त्यांनी कानाला मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच, विनाकारण काहीही काढत असतात. त्या माणसाच्या अरेरावीमुळे जी कानफडात बसायची होती ती बसली. मग आजूबाजूच्या व्यापाऱ्यांनी बंद पाळला, तुमच्या कानाखाली बसली होती अजून बसलेली नाही असं म्हणत राज ठाकरेंनी मराठी न बोलणाऱ्यांना थेट आव्हान दिलं. सोबतच दुकान बंद करून किती दिवस राहणार आहात, मराठी व्यापारी नाही आहेत का, इथं मस्ती करणार असाल तर दणका बसणारच असं म्हणत त्यांनी अमराठी व्यापाऱ्यांना सुद्धा इशारा दिला. पण इथं मनसेनं काढलेला मोर्चा, त्याला पोलिसांनी नाकारलेली परवानगी याबद्दल मात्र राज ठाकरेंनी कोणतंही भाष्य केलं नाही. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात दुसरा मुद्दा मांडला तो हिंदी सक्तीचा. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. राज्य सरकारला आत्मघात करायचा असेल तर त्यांनी तो खुशाल करावा. मोर्चाच्या धसक्यानं यांनी निर्णय मागे घेतला. देवेंद्र फडणवीसजी, मी सांगतो, महाराष्ट्रात तुम्ही हिंदी आणायचा प्रयत्न करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करेन, अशी टीका फडणवीसांवर करत राज ठाकरेंनी हिंदी सक्तीचा मुद्दा अधोरेखित केला. यातूनच त्यांनी फडणवीसांवर पण टीका केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हिंदी आणणारच म्हणतायत, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हिंदीचा एवढा पुळका का आलाय? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हिंदीसाठी का पेटला आहे, असा प्रश्न राज ठाकरेंनी विचारला. फडणवीस यांच्यावर कोणाचा दबाव आहे हे सुद्धा माहिती आहे असा टोलाही राज ठाकरेंनी लगावला. राज ठाकरेंनी तिसरा मुद्दा मांडला तो मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा. वल्लभभाई पटेलांनी महाराष्ट्राला मुंबई देऊ नका असं सुचवल्याचं मी एका पुस्तकात वाचलं. अनेक वर्षांपासून यांचा मुंबईवरती डोळा आहे. या सगळ्या गोष्टी सहज होत नाहीयेत हे तुम्हाला चाचपडून बघतायत. हिंदी भाषा आणली, बघू मराठी माणूस पेटतो का? तो जर शांत बसला तर हिंदी ही भाषा आणणं ही त्यांची पहिली पायरी असेल. हळूहळू मुंबई ताब्यात घ्यायची आणि ती गुजरातला मिळवायची असा यांचा प्लॅन आहे असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा हा मुंबई महाराष्ट्रापासून वेगळे करण्याचा डाव असल्याचा पुनरुच्चार केला.
पुढे त्यांनी मुंबईचं महत्त्व सांगत हिंदी चॅनल्सवर टीका केली. ठाकरे म्हणाले, जगाचं सत्य आहे, तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही या जगामध्ये कुणीही नसता. तुमची भाषा टिकणं महत्त्वाचं आहे, भाषा जगवणं महत्त्वाचं आहे, पण हे फक्त मुंबईत. मुंबईत जे घडतं त्याची बातमी देशभरात होते. हे सगळं कोण करतं? हिंदी चॅनल्स. ही चॅनल्स म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या चपलेखालची ढेकणं आहेत. हिंदी चॅनल्स मुंबईत काहीही घडल्यावर कुणाच्या तरी सांगण्यावरून पेटून उठतात. यानंतर त्यांनी गुजरातमधल्या एका घटनेचा संदर्भ दिला. 28 सप्टेंबर 2018 गुजरातमध्ये 14 महिन्यांच्या मुलीवर अत्याचार झाला. त्यानंतर बिहारी लोकांना मारहाण झाली. 20,000 बिहारी लोकांना गुजरातमधून हाकलून देण्यात आलं. याच्या बातम्या तुम्हाला दिसल्या का? इथं मिठाईवाल्याच्या कानाखाली बसल्यावर देशाची बातमी बनते. हे सगळं अमराठी लोकांना मुंबई महाराष्ट्रात कसं मारतायत हे दाखवायचा प्रयत्न होतो, असं म्हणत त्यांनी हिंदी चॅनल्सला धारेवर धरलं. राज ठाकरेंनी चौथा मुद्दा मांडला तो हिंदी भाषेचा. हिंदीला 200 वर्षांचा इतिहास आहे. मराठी भाषेला 2,000 ते 2,500 वर्षांचा इतिहास आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. शिवतीर्थावर मी मोदींसमोर अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी केली होती. एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा असेल तर कमीत कमी 1,500 वर्षांचा इतिहास पाहिजे. म्हणजे हिंदी या भाषेला अजून 1200 ते 1300 वर्ष लागतील अभिजात भाषेचा दर्जा मिळवायला. हिंदी भाषेमुळे बॉलिवूडमधले अभिनेते सोडून कुणाचं भलं झालं आहे का सांगा. गुजरातमध्ये जाऊन तुम्हाला मार खावा लागत असेल तर हिंदीने तुमचं काय भलं केलं? कोणती भाषा घेऊन बसलोय आपण? आणि त्या भाषेसाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पेटलाय, मला कारणच नाही कळलं. हिंदी इकडच्या तिकडच्या कडबोळ्यातून 200 वर्ष आधी तयार झालेली भाषा, हिंदीनं 250च्या आसपास भाषा मारल्या असं म्हणत हिंदीमुळे कुठल्या भाषा लुप्त झाल्या याची यादीही राज ठाकरेंनी वाचून दाखवली. पुढे ते म्हणाले, आपण भाषा समजून घेतली पाहिजे, मराठी भाषेचा इतिहास समजून घेतला पाहिजे. माझं सगळ्या भाषांवर प्रेम आहे आणि माझं हिंदी राज्यातल्या सगळ्या नेत्यांमध्ये बरं आहे. माझ्या वडिलांना हिंदी, इंग्रजी, उर्दू या भाषा व्याकरणासकट येत होत्या. हिंदी ही वाईट भाषा नाही, पण आमच्यावर लादणार असाल तर नाही बोलणार जा, त्यातही लहान मुलांवर नाहीच नाही. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. हिंदुत्वाच्या बुरख्या घालून तुम्ही आमची मराठी संपवायला येणार असाल तर माझ्यासारखा कडवट मराठी दुसरा कुणीच नाही, असा इशारा राज ठाकरेंनी दिला. राज ठाकरेंनी मांडलेला पाचवा मुद्दा म्हणजे अमराठी मतदारसंघ करण्याचा डाव. मीरा भाईंदरपासून सगळे मतदारसंघ त्यांना अमराठी करायचे आहेत. ही नुसती माणसं येत नाहीयेत तर मतदारसंघ बनवतायत. उद्या यांचेच आमदार, खासदार, महापौर असं करत हे मुंबईपर्यंत पोहोचणार आणि हा सगळा मीरा रोड ते पालघरपर्यंतचा पट्टा गुजरातला मिळवण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आधी हे उघडपणे व्हायचं, आता हळूहळू होतंय. हम मराठी नाही बोलेंगे हा माच तिकडून येतो, तुम्ही सतर्क असलं पाहिजे. प्रकरण घडलं मग आम्ही जागे झालो असं झालं तर बाकीचं सगळं पोखरलं जाईल. या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी अशी छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा होती. इथं बाहेरून येऊन कोणी सरकार स्थापन करायची नाहीत हा त्यांचा उद्देश होता. कुणी मांस घेऊन अंगावर आला तर ठेचायचा म्हणजे ठेचायचा असं म्हणत त्यांनी अमराठी मतदारसंघ बनवण्यासाठी हा सगळा खटाटोप असल्याचा आणि मुंबई गुजरातला जोडण्याचा प्रयत्न असल्याचा पुनरुच्चार केला. त्यानंतर राज ठाकरेंनी भाजप खासदार निशिकांत दुबेंना थेट इशारा दिला. निशिकांत दुबे भाजपचा खासदार, मराठी लोगों को पटक पटक के मारेंगे असं म्हणाला. त्याच्यावर झाली का केस? हिंदी चॅनलनं चालवलं का हे? दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समंदर में डुबे डुबे के मारेंगे असं थेट आव्हान त्यांनी भाजप खासदार निशिकांत दुबे यांना दिलं. यावरून त्यांनी सरकारवर सुद्धा टीका केली. हे असं बोलतात कारण त्यांना माहीत असतं सरकार आपल्या मागे आहे. 56 इंचांची छाती तुम्हीही बाहेर काढून फिरा, महाराष्ट्र तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे. कुणी महाराष्ट्रात वेडवाकडं वागायचा प्रयत्न केला तर माझा महाराष्ट्र सैनिक, त्याचा गाल आणि हात यांची युती नक्की, असा थेट इशारा राज ठाकरेंनी दिला. भाषणाच्या शेवटी त्यांनी फडणवीस स्क्रिप्ट रायटर आहेत या चर्चांना उत्तर देत काही जण आरोप करतात की देवेंद्र फडणवीसांनी लिहिलेली स्क्रिप्ट आहे. हा कोणता स्क्रिप्ट रायटर जो स्वतःचाच अपमान लिहितोय? सगळीकडून दबाव आल्यानंतर त्यांनी GR मागे घेतला, अशी टीका त्यांनी फडणवीसांवर केली. सोबतच माझी कुणाशीही मैत्री असो, पण हा राज ठाकरे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रावरून कोणतीही तडजोड करणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. कर्नाटकमधला माणूस कन्नड न बोलणाऱ्या रिक्षा चालकांना हाकलून देतो, पण त्याच्या बातम्या होत नाहीत, हे फक्त महाराष्ट्रात होतं. त्यामुळं तुम्ही खंबीर राहा असं म्हणत राज ठाकरेंनी सतर्क राहायचा इशारा दिला. थोडक्यात राज ठाकरेंनी आपल्या भाषणात अमराठी व्यापाऱ्यांचा मुद्दा मांडला, त्रिभाषा सूत्राचा मुद्दा मांडला, अमराठी व्यापाऱ्यांना भाजपचे खासदार दुबेंना इशारा दिला, पण राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबद्दल काहीही बोलले नाहीत. त्यामुळं जशी चर्चा त्यांनी फडणवीसांना टार्गेट केल्याची झाली, तशीच चर्चा त्यांनी युतीचा उल्लेख न केल्याची झाली. पण अर्थात त्यांनी आपल्या भाषणात जोर दिला तो मराठी भाषेवर. राज ठाकरेंच्या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.